मंडळी, तुम्ही सगळीकडे H S R P number प्लेटची चर्चा ऐकला असाल, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, पण एवढं सगळं करून देखील सध्या तुम्ही ती H S R P number plate बसवायच्या मूडमध्ये नाही आहात किंवा सध्या तुम्हाला बसवायची नाही आहे, तर त्यासाठी ते दंड वगैरे जे लागणार आहेत त्यापासून वाचण्यासाठी काय पळवाट आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, त्या पळवाटांच्याकडे जायच्या आधी पहिला जे महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा महत्त्वाचा पॉईंट आहे तो देखील एक शॉर्टमध्ये समजावून घेऊया. H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. आता यामध्ये वेगळं काय आहे तर याच्यामध्ये हॉलोग्राम घातले, लेझर कोड घातलेत आणि नॉन रिमुव्हेबल लॉक घातलाय. आता तुम्हाला खरं सांगायचं तर या सगळ्या गोष्टी सरकार सांगतंय, पण ते कितपत आहे कितपत नाही याच्यावरती जास्त काय भाष्य केलेलं नाही आहे आणि जास्त काय त्याच्यामध्ये माहिती पण नाही आहे. पण सरकार सांगते म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत बाबा, की त्याच्यामध्ये होलोग्राम आहे. होलोग्राम काय तर बाबा नंबर प्लेट चुकीची आहे किंवा डुप्लिकेट आहे हे ओळखण्यासाठी होलोग्राम घातले. लेझर कोड का तर त्या कोडमुळं, त्याच्या चिपमुळं चोरी गेलेली गाडी परत मिळू शकते बाबा, असं त्यांचं मत आहे. त्यानंतर नॉन रिमुव्हेबल लॉक म्हणजे काय तर ते जे लॉक आहे ते लॉक कोणताच मिस्त्री असू दे किंवा कोणताच गाडीवर असू दे ते तोडू शकत नाही, म्हणजे ती गाडी तुमच्याच नावावरती राहील अशा प्रकारे. ते गणित मला काय कळालं नाही, कारण नंबर प्लेट जर काढून जर गाडी चोरीला गेली तर त्याच्यावर काय करणार ते जाऊ द्या, पण ते पुढे बोलू आपण त्याच्यावरती. तर जर हे नाही बसवलं तर सगळ्यात मुद्दा ते पैशाचा जे विषय आहे की किती रुपये दंड बसणार आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला जर गाडीवाल्यांना पकडलं, सॉरी पोलिसांनी पकडलं किंवा ट्रॅफिक पोलिसांनी पकडलं तर पहिल्यांदा तुमच्याकडनं हजार रुपये चार्ज घेतील, सोडून देतील. दुसऱ्यांदा तुम्हाला जर पकडलं तर पाच हजार रुपये दंड करू शकतात. तिसऱ्यांदा जर तुम्हाला पकडलं तर बाकी दहा हजार रुपये दंड करू शकतात. आणि जर तीन वेळा पकडून देखील जर तुम्ही नाही सुधारला तर तुमची गाडी जप्त होऊ शकते. हे सरकारकडनं आले. अंदाजे एक हजार ते दहा हजार रुपयापर्यंतचा फाईन या H S R P number plate नसेल तर लावण्याचा हा एक कायदा सरकारनं आणलेला आहे. त्यातल्या त्यात जर फॅन्सी नंबर प्लेट असेल म्हणजे तुम्हाला माहित असेल एक्केचाळीस एक्केचाळीस म्हणजे दादा, आठवतंय का बघा तुम्हाला. त्यानंतर उदय म्हणजे तीन तीन चार चार हे उदय नाव असायचं. त्यानंतर डॉनला पाचशे एकोणीस नंबरला डॉन करायचे नंबर प्लेट तुम्हाला माहित असेल. तसे जर नंबर प्लेट आपल्याला आपण घालून जर पोलिसांनी आपल्याला पकडलं तर तिथं तुम्हाला पाच हजार ते पंधरा हजार दंड बसू शकतो. कारण का एवढं सांगून देखील तुम्ही फॅन्सी नंबर प्लेट वापरलाय त्यामुळे तुम्हाला पंधरा हजार पर्यंत दंड बसू शकतो. त्यातल्या त्यात तुमचं वाहन जप्ती होऊ शकतं. आता जप्ती म्हणजे काय, भरपूर लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की वाहन माझं जप्ती म्हणजे परत देणारच नाहीत का, तर असं अजिबात नाही. वाहन जप्ती केल्यानंतर तुम्ही नंबर प्लेट तिथं जाऊन बसवायची किंवा नंबर प्लेट जोपर्यंत तुम्ही बसवून घेत नाही तोपर्यंत ते वाहन तुम्हाला परत मिळणार नाही. तुम्ही नंबर प्लेट बसवून घेतला की ते तुम्हाला वाहन परत मिळेल, अशी एक बेसिक इन्फॉर्मेशन आहे. काय खरं काय खोटं जाऊ दे गाडी मग कळेल आपल्याला, पण राहू दे, आपली काय अशी इच्छा नाही आहे. तर त्यामुळं रेडियमवाले जे नंबर प्लेट बसवतात किंवा जे फॅन्सी नंबर प्लेट बसवतात, तुमचे देखील असतील नंबर प्लेट, तर या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे की तुम्हाला जास्त दंड बसवू शकतो. आणि त्यातल्या त्यात अशी पण न्यूज आहे की जे रेडियमवाले आहेत किंवा ज्या रेडियमवाल्यांनी बसवलंय ती न्यूज जर तुम्ही पोलिसांना दिला तर त्याच्यावर देखील अडचण होऊ शकते, जो रेडियमवाल्याने ते नंबर प्लेट बसवलाय. तर त्यामुळं त्या गोष्टी देखील सावध राहायला पाहिजे. काही महत्वाचे मुद्दे महत्वाचे मुद्दे म्हणजे एकदा जर का ती H S R P number plate तुम्ही बसवली आणि जर ती तुटली तर ती नंबर प्लेट तुम्ही परत वापरू शकत नाही. म्हणजे हा मुद्दा का महत्वाचा आहे, एकदा नंबर प्लेट आम्ही बसवली बाबा एच एस आर पी, ती तुटल्या तुटल्या तर परत कशाला एच एस आर पी करून घेऊ, साधी नंबर प्लेट लावतो. नाही बाबा, नाही चालणार, ते तुम्हाला घालायलाच पाहिजे परत. पण जुनी नंबर प्लेट तुटलेली तुम्ही वापरू शकत नाही, भले ती एच एस आर पी असली तरी. दुसरा मुद्दा काय तर होलोग्राम, मगाशी म्हटल्याप्रमाणे नकली नंबर प्लेटची ओळख पटवण्यासाठी ते होलोग्राम वापरलेत. त्यानंतर एच एस आर पी बसवताना हे महत्वाचं आहे, आर सी नंबरवरील जो नंबर असतो तो नंबर, त्याचा फॉन्ट, त्याचं स्पेस, हे सगळं काही Ministry of Road Transport and Highway यांच्याप्रमाणेच असलं पाहिजे. म्हणजे एच एस आर पी बसवताना पण ह्या सगळ्या गोष्टींचं हे सगळं किचकट आहे ऍक्च्युली, तुम्हाला माहित असेल तर त्यानुसारच असलं पाहिजे. प्लेटवरती I N D हे जे इंडियाचं आपलं जे आहे ते सोडून तुम्ही कोणत्याही प्रकारचा लोगो असेल, चित्र असेल, शब्द असेल, हे काही करू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल भाऊ आपण एवढा व्हिडिओ बघायला लागलोय, अरे आम्हाला नंबर प्लेट बसवायचीच नाही आहे किंवा सध्या आम्हाला बसवायची नाही आहे, तर काय करायला पाहिजे, वाचायला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट तर माझं सजेशन हेच असेल की तुम्ही लवकरात लवकर नंबर प्लेट बसवून घ्या. हा, काही प्रॉब्लेममुळे किंवा काही अडचणींच्यामुळे जर तुम्ही अजून बसवून घेतल्या नसाल तर आता मुद्द्याचं सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, हे कुठं कुठं चेक केलं जाणार आहे. आता हे डोक्यातनं काढून टाका की कोणताही ट्रॉफिकवाला तुम्हाला पकडलं किंवा ट्रॉफिकवाल्याने तुम्हाला पकडलं तर तो पहिला एच एस आर पीच बघेल, अजिबात नाही. जर नॉर्मल ट्रॉफिकवाला तुम्हाला पकडला, तुम्हाला पहिला लायसन वगैरे किंवा जे सध्या जे चालू आहे त्याच सगळ्या गोष्टी नॉर्मली होणार आहेत. पण स्ट्रिक्टली कुठं बघितलं जाणार आहे तर ते चेकपोस्ट. तुम्हाला माहित असेल एक गाव सोडल्यानंतर दुसऱ्या गावामध्ये जाताना मोठे मोठे चेकपोस्ट असतात. त्या चेकपोस्टवरती साधारणपणे खास करून दोन ते तीन ट्रॉफिक हवालदार असे असणार आहेत की जे फक्त आणि फक्त तुमची H S R P number plate check करतील. हो, ही न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त करून चेकपोस्ट या रोडवरून जायचं थोडंसं टाळा. मी अजूनही सांगतो, हे काय मी तुम्हाला सल्ला द्यालो नाही किंवा मी तुम्हाला काय हेच करा असं सांगालो नाही, पण कुणाचा प्रॉब्लेम असेल तर या गोष्टींच्या पासून जरासं सावध राहा की चेकपोस्ट जे असतात त्या चेकपोस्टवरती हमखास नंबर प्लेट चेकिंग होणार, एच एस आर पी नसेल दंड बसणार, फाईन बसणार, त्यात तुम-, तुम्हाला सुटका नाहीच. त्यामुळे तुम्ही चेकपोस्टवरून जायचं थोडंसं टाळा जोपर्यंत तुम्ही H S R P number plate बसवत नाही. दुसरी गोष्ट, जर तुमच्या गावातल्या रोडवरून एखादा पोलीस नाका असेल, छोटंसं पोलीस स्टेशन असेल, तर तिथं देखील अशा काही पोलीस, अ, ट्रॅफिक हवालदारांची नियुक्ती केली जाणार आहे की त्यांनी फक्त आणि फक्त H S R P number प्लेटच check करतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण देतो, एक चौक आहे गावातला, त्या चौकामध्ये एक पोलीस स्टेशन आहे किंवा छोटासा पोलीस नाका आहे, त्या चौकामध्ये जर तुमची गाडी लावलेली असली आणि चुकून त्यातल्या एका हवालदाराने तुमची गाडी बघितली तर जागच्या जागी तुम्हाला तो फाईन मारू शकतो किंवा जागच्या जागी तुमची गाडी जप्त होऊ शकते. त्यामुळे गावातल्या किंवा चौकातल्या पोलीस स्टेशन जवळपास जर तुम्ही फिरणार असाल तर ते देखील जोपर्यंत तुम्ही H S R P number plate बसवत नाही ते धोकादायक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय, मेन हायवे. आता मेन हायवे म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा हायवे नाही तर मग कुठनं जायचं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की हायवेवरती जे ट्रॅफिक हवालदार असणार आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या असतात ट्रॅफिकवाल्यांच्या, तुम्हाला माहित असेल बोलेरो वगैरे ज्या मोठ्या गाड्या असतात, not like two wheeler, मोठ्या गाड्या ज्या असतात त्या मोठ्या गाड्या, त्यातील जे पोलीस ट्रॅफिक हवालदार असतात ते हमखास हायवेवरती येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना थांबवून त्यांची H S R P number plate checking करू शकतात.
मग त्यासाठी क्लुप्ती काय बाबा, तर तुम्ही हायवे जरासा इग्नोर करा आणि जे गावातले रस्ते आहेत त्या गावातल्या रस्त्यांवरून तुम्ही फिरू शकता किंवा जाऊ शकता. का तर तिथं ते पोलीस ट्रॅफिक हवालदार वगैरे असायचे चान्सेस थोडे कमी असतात. आता हे सगळं करून जर तुमचं नशीब खराब असेल तर तुम्हाला ट्रॅफिक हवालदार कुठेही धरू शकतात आणि ते नंबर प्लेट चेक करून तुमच्यावरती फाईन मारू शकतात. हे फक्त बेसिक मी तुम्हाला सल्ला द्यायचं काम करायला लागलोय. हे असं करायचं नाही करायचं याच्यापेक्षा H S R P number plate बसवून घ्या असं माझं देखील आहे. पण आता हा तुमचा कॉल आहे की तुम्ही काय करू शकता. आता पकडल्यानंतर किंवा फाईन कसा भरायचा, काय भरायचा, तर सगळ्यात जास्त ऑनलाईन फाईन म्हणजे स्पॉट फाईन हे असणार आहे. म्हणजे असं नाही सर पैसे नाहीत, सर पैसे घरी विसरलोय, पाकिट घरात विसरले, नाही चालणार. H S R P number प्लेटचा फाईन हा मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त स्पॉट फाईन असणार आहे, म्हणजे ऑनलाईन फाईनच बसणार तुम्हाला, तुम्ही त्याच्यामध्ये काही करूच शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वाहन देखील जप्ती होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही रिस्क घेत असाल तर या गोष्टींचं तुम्ही जरासं लक्षात ठेवा की तुमचं वाहन देखील जप्त होणार. तुम्ही जोपर्यंत तिथं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन किंवा जिथं गाडी तुमची जप्त करून नेली आहे तिथं जाऊन H S R P number plate बसवून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला ती गाडी परत मिळू शकणार नाही. त्यामुळे काही महत्त्वाचे मुद्दे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकतर हायवे अवॉइड करा जोपर्यंत तुम्ही नंबर प्लेट बसवून घेत नाही. गावातले कच्चे रस्ते असतात त्या रस्त्यांच्यावरून जाणं प्रेफर करा. दुसरी गोष्ट म्हणजे चेकपोस्ट जे असतात त्या चेकपोस्टच्या रोडवरनं जाणं टाळा जोपर्यंत तुम्ही नंबर प्लेट बसवून घेत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे चौका चौकामध्ये पोलीस नाके असतात त्या पोलीस नाक्यांच्या जवळपास गाडी पार्किंग करणं अवॉइड करा. ह्या गोष्टी जर तुम्ही केला तर होऊ शकतं की तुमची गाडी किंवा नंबर प्लेट नसल्यामुळे तुमचा दंड वाचू शकतो. पण मी अजूनही सांगतो की तुम्ही नंबर प्लेट बसवून लवकरात लवकर घ्या, कारण सरकार पुढे सध्या आपलं काही चालत नाही. सरकारनं कायदा केलाय त्यामुळे आपण हे मान्यच करायला पाहिजे. काय जे असेल हजार पंधराशे दोन हजार जे काय रेट असतील ते रेट देऊन तुम्ही H S R P number plate बसवून घ्या आणि बिनधास्त तुम्ही तुमची गाडी चालवू शकता. बाकी H S R P number number प्लेटवरती डिटेलमध्ये व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो इथे तुम्हाला आयमध्ये तुम्हाला दिसेल. भरपूर लोकांचे प्रश्न त्यामध्ये मांडलेले आहेत, त्याची उत्तर पण दिलेले आहेत. जवळपास एक लाख लोकांनी व्हिडिओला खूप प्रेम दाखवले, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही डिटेलमध्ये बघा. त्यात इन डिटेल समजावले की एच एस आर पी काय आहे, कशामुळे आहे, किंवा तुम्ही काय केलं पाहिजे, कधीपर्यंत केलं पाहिजे. भरपूर डेट्स तुम्हाला दिसतील नेटवरती, पण ऑथेंटिक डेट काय आहे ते सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्या आय बटनावरती क्लिक करून तुम्ही ती लिंक ओपन करून बघू शकता किंवा तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल पण इकडे तिकडे तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी ShabdVede channel म्हणजे हे आपलं हक्काचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आम्ही व्हिडिओज घेऊन येत असतो, तर त्या व्हिडिओजना प्रेम देखील दाखवायला तुम्ही म्हणजे कमी जास्तपणा करू नका, प्रेम दाखवायचं शंभर टक्के दाखवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.